नमस्कार, पद्मावती आरी वर्क डिझायनर क्लासमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. फ्री ऑनलाईन मोफत घरी बसून आरीवर्क डिझाईनचा डिझायनरचा आपला आजचा सव्वीसावा दिवस आहे. आपण तीन दिवसापासून आरीवर्कचा ॲडव्हान्स क्लास चालू केलेला आहे. आपल्याजवळ जरी थ्रेड, सिल्क थ्रेड, दोरी दोरी धागा किंवा कॉटन धागा, टुलिप कंपनीची सुई, क्रोशा सुई ह्या वस्तू आधीच आणल्या होत्या. त्यापासून आपण बेसिक क्लास चालू केला होता. पण आता ॲडव्हान्सचा क्लास चालू कर चालू केला तर त्याकरता आपल्याला हे बघा, हे शुगर बीट्स, हे बघा, हे सु शुगर बीट्स, हे गोल्डन मोठे मणी, हे गहू मोठे मणी, गोल्डन मणी, हे कट पाईप, यालाच पुंगळे असे म्हणतात, हे मोती, हे बारीक मोती, हे त्याच्यापेक्षा बारीक मोती, हे बघा, हे त्याच्यापेक्षा बारीक मोती आणि हे गहू मत हे गहू मोती. आणि तीन चार नंबरचे मणी, टिकल्या बघा, ह्या टिकल्या, ह्या टिकल्या, ही जरदोशी, ही जरदोशी, हे सॅटिनचा दोरा, ह्या वस्तू गरजेच्या आहेत, कारण आरीवर्क शिक शिकण्याकरता ह्या सर्व वस्तू लागतातच. अजून काही वस्तू आहेत तर त्या आपण हे शिकल्यावर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पुंगळी वर्क शिकलेले आहे, तुम्हाला कळाले की नाही? नसेल जर कळालं तुम्हाला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. ज्या नवीन मैत्रिणी असतील तर त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही लाभ मिळेल. कमेंट करून प्रश्न विचारू शकता. Thank you.